बसा बसा. भारत माता की. जोरात जोरात मोदीजींना सलामी करा. जय भवानी, जय शिवाजी. जय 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 शिवाजी. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. तुम्ही सर्वांनी मोदीजी जेव्हा व्यासपीठावर येतील चा जो आमचा बंधू आहे नको. मोदीजी डायसवर आल्यावर, मोदीजी स्टेजवर आल्यावर आपला सुरुवात आहे. जय श्रीराम.
मोदीजींनी या महाराष्ट्रामध्ये सहा कोटी छप्पन लाख लोकांना मोफत रेशनचं अन्न देण्याचं काम मोदीजींनी दिलं आणि आता मोदीजींनी पुन्हा जाहीर केलं आहे, दोन हजार एकोणतीस पर्यंत पुढचे पाच वर्ष रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली. या ठिकाणी वचननामा मोदीजींनी दिला. एक कोटी चौऱ्याण्णव लाख लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालं. एक कोटी चार लाख लोकांना बारा हजार रुपये शेतकरी सन्मान योजनेचे मिळत आहेत. वीस लाख सदुसष्ट हजार लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मिळालं. सत्तर लाख पंधरा हजार लोकांना शौचालय इज्जत घर त्या ठिकाणी देण्याचं काम मोदीजींनी केलं. बहात्तर लाख सात हजार घरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी नळ कनेक्शन देण्याचं काम मोदीजींनी केलं. सहासष्ट लाख चौवेचाळीस हजार लोकांना, दीनदयाळ लाख लोकांना, कामगारांना कामगार योजनेचं कार्ड मिळालं. या महाराष्ट्रामध्ये तानाजी पाच हजार सातशे सोळा किलोमीटरचे प्रधानमंत्री ज्यांना राष्ट्रीय सामाजिक अर्थसहाय्य योजनेचा लाभ झाला. बारा लाख दोन हजार लोकांना बारा लाख दोन हजार लोकांना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचा लाभ झाला. एक कोटी चौतीस लाख लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेचा लाभ झाला. एकतीस हजार दोनशे बत्तीस गावा स्वामित्व योजनेतनं दोन दारवे सर्वेक्षणाचं काम मोदी सरकारने केलं. बंधूंनो, माझा काँग्रेसला सवाल आहे, उद्धव ठाकरे तुम्हाला सवाल आहे. मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये दहा वर्ष या महाराष्ट्राकरता एक लाख कोटी रुपये आले, पण मोदीजीच्या सरकारने महाराष्ट्राकरता सात लाख कोटी रुपये दिले. सात लाख कोटी रुपये मोदीच्या सरकारने महाराष्ट्राच्या विकासाकरता दिले. बंधूंनो, यांचे प्रधानमंत्री राजीव गांधी म्हणायचे, दिल्लीवरनं एक रुपया पाठवला.
तर धाराशिवमध्ये पंधरा पैसे पोहोचतात. पण मोदीजी आले, मोदीजींनी असा कायदा आणला, दिल्लीवरनं एक रुपया पाठवला तर धाराशिवमध्ये एक रुपया पोहोचतो, पूर्ण एक रुपया पोहोचतो, पूर्ण एक रुपया पोहोचतो. गरिबी हटावचा नारा दिला, एक काही व्यक्तीची गरिबी हटली नाही. मोदीजी प्रधानमंत्री झाले, पंचवीस कोटी लोकांची गरिबी हटवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. काँग्रेस घोटाळ्यामध्ये गेले, तुम्ही या ठिकाणी आज मंगळवार आहे, तेराशे.
पंतप्रधान विकास पुरुष आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेबांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत उपस्थित असलेले राष्ट्रवादी.